स्वातंत्र्य सैनिकाच्या मागण्याबाबत मुख्यमंत्र्यांशी चर्चा. स्वातंत्र्य सैनिकांना न्याय मिळवून देण्यासाठी धडपड करणारे आमदार संजय केनेकर यांच्या पुढाकाराने नुकतीच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची मंत्रालयात स्वातंत्र्य सैनिक व पाल्य संघटनेच्या कार्यकर्त्यांची भेट घेतली. यावेळी पेन्शन उचलत असलेल्या काही विधवा पत्नींची थकबाकी देणे शिल्लक आहे, ती देण्यात यावी. पाल्यांना नोकरीत सामावून घेण्यासाठी विशेष धोरण अवलंबण्याबाबत यावे. स्वातंत्र्य सैनिक कुटुंब कल्याण महामंडळ स्थापन करण्यात यावे. स्वातंत्र्य लढ्यात सहभागी झालेल्या खऱ्या व पात्र नामंजूर झालेल्या स्वातंत्र्य सैनिकांना पेन्शन सुरू करावी आदी बाबी यावेळी मांडल्या. स्वातंत्र्य सैनिकाच्या मागण्या व समस्याबाबत आमदार संजय केनेकर, वसंतराव देशमुख, सांडू उबाळे, दामोदर आहिरे, मारुती जाधव, मधुकर तळेकर, दादाराव शिरसाट आदींनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी यावेळी सविस्तर अशी चर्चा केली. आपण पाहत आहात न्यूज लोकमंच. न्यूज लोकमंचसाठी वृत्तनिवेदक विजय शिव.